फुलांच्या फुलपाखरू. आपला ॲक्टिव्हिटी टाईम आहे, कळलं? तर तुम्हाला ॲक्टिव्हिटी करायची आहे. करणार? सगळे करणार? नक्की करणार? Please sit down. अरे वा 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 वा, क्या बात है. Please stand up. वा, good good good. Please around. अरे वा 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 वा. Please hop on one leg. अरे वा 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 वा. Hop on two legs. अरे वा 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 वा, क्या बात है. कितवीचे आहेत तुम्ही? दुसरीचे. हुशार मुलं आहेत आमचे, गोड गोड मुलं आहेत. जॅफरीन मुझे दिख रही है, मुंह मत छिपा. आकाश, तू पण दिसतोय, तोंड नको लपवू, समजे?